दुसरीकडे नाशिक नंतर आपण ठाण्यामध्ये जाऊया. ठाण्यामध्ये nareshmhaske यांचं त्यांच्या कुटुंबियांकडून सध्या औक्षण सुरू असल्याचं पाहतोय. ठाण्याची लढत अत्यंत महत्वाची आणि लक्षवेधी लढत आहे, कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे. nareshmhaske विरुद्ध राजन विचारे असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि nareshmhaske हे महायुतीचे उमेदवार म्हणून यंदा लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी आपल्या मातोश्रींचं त्यांचा आशीर्वाद घेतलेले आहेत आणि आता मतदान करण्यासाठी ते थोड्याच वेळात आपल्या घराबाहेर पडतील. तर ठाण्याची ही लक्षवेधी लढत आपण पाहतोय आणि मतदान करण्यापूर्वी nareshmhaske हे आता त्यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांचं औक्षण केलेलं आहे.
लोकांच्या सदिच्छा ह्या माझ्या पाठीशी आहेत. Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Manase, R P I या महायुतीच्या पाठीशी आहेत. माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीशी आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, राज ठाकरे, रामदासजी आठवले, जोगेंद्र कवाडे या सर्वांच्या पाठीशी लोकांच्या सदिच्छा आहेत आणि त्याचं दर्शन आज होणार आहे.
खूप आव्हान वाटतंय, कारण की.
आणि यानंतर आपण जाऊयात ठाण्यामध्ये थेट, जिथे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत. विनय, आपण पाहतोय मुंबईत विविध ठिकाणी आता मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, मात्र संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या लढतीकडे त्या ठाण्यामध्ये सध्या आपण आहात. ठाण्यामध्ये नेमकं कसं वातावरण आहे, मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे का?
नक्कीच पावणे सात वाजल्यापासून ठाणेकर मतदाराचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती पोहोचले. आपण बघू शकता की या ठिकाणी सनई चौघडाच्या याच्यामध्ये सगळ्या मतदारांचं स्वागत केलं जातंय. हा जो संपूर्ण मतदान केंद्र आहे हा संपूर्ण आपण त्याची सजावट एक आकर्षक दृष्ट्या तयार करण्यात आलेली आहे, कारण प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि तसं तशाच पद्धतीची वातावरण निर्मिती देखील इथे जे आहे निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे. एकूण पंचवीस लाख मतदार या संपूर्ण thane लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि आज सकाळी पावणे सात वाजल्यापासून मतदान. आपण बघूया आपल्यासोबत आता मतदान तुम्ही करून आलेला आहात, नुकतंच मतदान केले, पहिला हक्क मतदानाचा तुम्ही बजावलेला आहात, मतदान केलं तुम्ही सकाळी किती वाजता पोहोचलात आणि
हां सर, हां बोला. हां बोला ना. हां, केलं ना सर, केलं. मी सकाळी साडेसहा वाजता आलो.
साडेसहा वाजल्यापासून आलात. काय म्हणाल की मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे?
काय सांगू आता, वेळ झाला मला, बजावलं पाहिजे लोकांनी, काय सांगू.
प्रत्येक जर आपण बघतो की पावणे सात वाजल्यापासून म्हणजे मॉर्निंग वॉकला जी लोकं आली होती ती मॉर्निंग वॉक लोक मॉर्निंग वॉक डायरेक्ट मतदान केंद्रावरती आले, तर काही लोक आपल्या कामावर जाण्याच्या पूर्वी मतदानाचा हक्क बजावून जातात. म्हणजे प्रत्येक जण आपला मतदानाचा हक्क बजावा असं मतदारांचं म्हणणं आहे. परंतु आपण पाहिलं की राज्यात जरी तेरा लोकसभा साठी मतदान
निश्चित निश्चित धन्यवाद आपण दिलेल्या.